नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय उपवास स्पेशल आप्पे, एकदम झटपट तयार होणारे असे आप्पे बनवतोय. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपण भगर आणि साबुदाणा भाजून घेऊ. तर मी एक वाटी भगर घेतली, त्यानंतर एक छोटी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. ते छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर याचं बारीक दळून घ्यायचं आहे आपल्याला. हे साबुदाणा भाजून झाला आहे. आता हे थंड झाल्याच्या नंतर याचं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेऊ बारीक. हे थंड झालं, आता हे एकदम आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घ्यायचं आहे. तर जास्त बारीक पण नाही वाटायचं आहे आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर त्याचं वाटण करून घेऊ आपण. पद्धतीने वाटून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसर असं वाटण करायचं आहे. आता याच्यामध्ये एक वाटी दही ॲड करायचं आहे आणि परत एकदा आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून वाटून घ्यायचं आहे. थोडंसंच पाणी टाकायचं आपल्याला, जसं आपण आपल्याला करतो त्याच पद्धतीने. आणि परत एकदा आपण फिरून घेऊ. पद्धतीने आपल्याला इथे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. लागेल तसं थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करू आपण. तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पद्धतीने इथं बॅटर तयार झालं. त्याच्यामध्ये आपण बारीक कट केलेली हिरवी मिरची ॲड करायची किंवा तुम्ही दळून टाकली तरी पण चालेल. त्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट मी असं थोडंसं जाडसर असं वाटून घेतलं आहे, तो ॲड करायचा आहे. चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं खाण्याचा सोडा ॲड करायचा, म्हणजे आपले छान असे फुगतील आपले. इथे मी थोडासा खाण्याचा सोडा ॲड करते. थोडंसं पाणी ॲड करून थोडंसं बॅटर आपल्याला पातळ करायचं, जास्त पातळ नाही, आप्याला बनवतो त्या पद्धतीने बॅटर बनवायचं आहे. तर ह्या पद्धतीने बॅटर बनवायचं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, ह्या पद्धतीने बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण आप्पे बनवायला घेऊ. बनवण्यासाठी मी ते आप्पे पात्र ठेवलं गॅसवरती आणि त्याच्यामध्ये मी तेल ॲड करून घेतलं आहे, म्हणजे खाली चिकटणार नाही आप्पे. तुम्ही जे तेल उपवासाला वापरता ते तुम्ही ॲड करा याच्यामध्ये. आता जसे आपण आप्पे बनवतो त्या पद्धतीने तो बॅटर आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दहा मिनटं एक साईडने आपल्याला भाजून घ्यायचे, तर कमी गॅसवरती भाजून घेऊ. दहा मिनटं असंच ठेवायचं. मिनटं झाले तर एक साईड आपली छान अशी भाजून झाली. आता पलटी करून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडने पण छान अशी भाजून घ्यायची. हे पण या पद्धतीने तर दुसऱ्या साईडने पण परत दहा मिनटं असंच ठेवून भाजून घ्यायचे आपल्याला.
आता आपण झाकण ठेवून दहा मिनटं परत दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायचे. तिथे दहा मिनटं झाले आपले, तर आप्पे आपले तयार झाले. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. छान असे पण आप्पे तयार झाले. याच पद्धतीने आपण बाकीचे पण करून घेऊ. बघा, छान असे आपले आप्पे तयार झाले. याच पद्धतीने सर्व आप्पे करून घ्यायचे. आपले आप्पे बनवून तयार झाले. तो उपवासाच्या चटणीसोबत एक नंबर लागतात. एकदा नक्की ट्राय करा. खूप छान आणि झटपट तयार होतात. एकदम आतून पण असे छान असे सॉफ्ट आप्पे झाले आपले, पाहू शकता. त्या पद्धतीने नक्की करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.